आणि तिसरा दिवस. पालखी इथं थांबलेली आहे, आरती इथे झालेली आहे आणि आपल्याला या रोडने जायचं आहे. तलेगाव हा फाटा आहे, तलेगाव फाट्यावरून जायचं आहे. पण आज इलेक्शनचा रिझल्ट असल्यामुळे हा रस्ता बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता जाम पोलीस आहेत. आता दिंडीवाल्यांना पण सोडणार नाहीत, बघूया. ते सांगतात इथून पुढे जाऊन एक रस्ता आहे, मस्तपैकी सकाळ झालेली आहे. तिकडे पुढे जाऊन एक ब्रिज करून रस्ता आहे, तिकडून जायला सांगितलं. आज नाश्ता होणार आहे तलेगावला. इथे थोडा जमलिंग झालेला आहे कारण रस्ता पॅक आज रिझल्ट असल्यामुळे इकडे जरा जास्त स्ट्रिक्ट कारभार आहे.
पहिला याला घे.
नाही, कामाचा माणूस आहे. दक्षता कमिटीचा
मला वाईट वाटतं एवढा. काय बोलशील?
मी स्वतः भाया.
ओम साईराम.
ओहो, सगळ्यांनी सकाळच का खाते ना? सकाळचं वाजलं 7:30, नाही सॉरी 8. फुल थंडी आहे आणि काय खाते बघ, काय खाते बघा, आईस्क्रीम.
दूध पिशवी येत नुसतं
गरम आहे हो.
सँडविच.
आता आलो आम्ही मयूर संच्याकडे. मस्तपैकी मॅगी बनवलेली आहे सुमित यांनी. 4 डिश खाले ना एकट्याने.
10 सांग काय दिसतं.
सत्य सत्य समोर तुम्ही बघू शकता सत्य.
याके
सत्य बघा तुम्ही ना किती डिश आहे.
आम्हाला तर विचारलं पण नाही पाहिजे काय, आम्हाला विचारलं पण नाही मॅगी पाहिजे नको.
किती खाते बघ चार डिशी.
बाजूला काय घासा दिसून
बालन ते बोलत नाही ना म्हणून बालन.
बाळा आलाय मिसल पाव.
आता मी काय नाही करू शकत, सांगतो आहे त्या.
हे दिलं का युनिटचा नंबर आहे
बदनामी केलेली आहे.
तिकडं टाकी आहे ठेवलेली, सांगतोय टाकी नाही अख्खा
हाय पण तिथं
राहू दे.
मत. हा याच्या हात नका घालू माझ्या.
ए देवा सिस्टीम देस नाही तर नको देऊ.
काय करतोस ते?
फुकट निशाण हाणायला तुला.
तेव्हा सांग ना मी.
अरे लय झालं.
आज आपल्या पालखीचा तिसरा दिवस.
साधा काम नाही मला मसाला.
पालखीला दुसरं मिसल माहिती आहे, केशव म्हात्रे बनवत आहेत सुंदर असे के मिसल लोक मिसल.
तिसऱ्या दिवसाला नाश्त्याची वेळ.
आणि रमेश भाऊ आणि हेमंत इकडं चिवडा हातात बनवलेला आहे, इकडे खाली चिवडा पण दाखवा. आई, चिवडा बनवला ना, चिवडा आपला अरुण म्हात्रे, अरुण कमल म्हात्रे.
गॅस बंद केली काय?
हो घ्या.
उपमा, उपमा.
ओ हो घ्या. हो हो, मिसल पाव घ्या तुमचा मिसल पाव बोलते.
हे तुम्ही बनवलीत काय?
हो, स्वतः स्वतः बनवतो.
याच्याबद्दल दोन शब्द बोला.
उपमा.
दोन बोल अ ब क ड.
कोण उगाय
चालेल, ठेव मग.
वागता नाही.
त्यांचा मी मंडळाच्या वतीने इथे यथोचित सत्कार करणार आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करा. आपल्याला ज्यांनी विशेष सहकार्य केलंय त्यांची नामावली पुढील प्रमाणे. श्री अनिल दाभाडे, उद्योजक, तलेगाव, त्यांचा सत्कार करतील सूर्य काका.
तू फोटो काढतोस ना? हम्म. बस बस.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
आम्ही नाही जा.
बघू शकता हा किती फॅमिली आहे आमची.
युट्यूबला टाकतो बोलू काकांना सांग. हे काकांना टाक, काकांना टाक मेन, काकांना टाक मेन.
तुम्हाला पण घेतोय.
हा, काकांना मेन घे.
काका आणि सगळं काम केलंय. नाश्ता एक नंबर भारी बनवला, मिसल पाव.
हा हा, मिसल पाव.
या खोबरा गाई कुठलेला आहे.
खोबरा कुठे? खोबरा कुठे?
हे आमची अजय दादा आचारी, एकदम परफेक्ट काम, परफेक्ट म्हणजे परफेक्ट काम करणार.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
तुमची आज मुलाखत घेतो तिथं महालुंगला.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
जय जय.
सबका मालिक सदा सबरी, अपना इरादा नहीं के सबका मालिक बोलो.
एक लग्न होता तो गाणे असतो तर एक साई भक्त आमचा कसा प्रकार असतो.
थांब जरा, नुसतं जाऊ जाऊ. आता इथं काय चालू आहे मस्त की आपली किती वस्ती आहे सांग चला ना.
ही आपली तिसरी वस्ती आहे महालुंगेला.
कुठले जिल्ह्यान? पुणे जिल्ह्यान सांग.
पुणे जिल्ह्यात मावळ तालुका.
महाळुंगे. आणि पोरे कपडे बघ कसं सुकत लावून, एक एक ब्रँड कसं लावलं.
प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे न्यू ब्रँड कपडे भेटतील. कोणाला पाहिजे असेल सेकंड हँड मध्ये OLX घेऊन या.
इथं इथं मांडव आहे, काय मंडपाचं काम चालू आहे. तर वरचा काही बांधलाय नाही तर पोराई कपडे नाही. अरे बादशाह एकटा छावा बोरीचा रोनाल्डो. आणि आज आहे पकोडे, तर तुम्ही बघू शकता निखिल म्हात्रे आपला सोडत आहे.
आणि पकोडे नाशिकचे नाही ना.
आणि सगळ्यात मेन कटेंगे तो बटेंगे कालूदा आमचा एकटा
अरे भाई सागर
एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
सागर म्हात्रे स्वतःहून सोडत आहे.
हात घालून काढलं त्याला.
आता थोड्या वेळानंतर लालूदा हात घालील.
कारला मग आलाच नाही.
ए, लालू, घाल, घाल. तू बघ. हा आता हे काढ.
ए ए ए नको सगळं एकदम आता थांब, लागल तेवढं खा, राग नको
आणि दर्शनचा कारा कारलेला आहे.
का सगळ्यांना पाहिजे ना.
तुझ्या कुठे याचा घेतला मी आपला मी हो.
चला हात घाल,
हा
हात घाल,
आणि इथे सगळे पकोडे बनवत आहेत.
हात घाल.
तर आणि इकडं रात्रीची जेवणाची सोय. काय बनवतो जेवायला?
जेवणात डाळ आणि चवळीची भाजी.
हे बघा आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, पण सगळं काम करतात, ऑलराऊंडर. ते मामा पण ड्रायव्हर आहेत आणि ते पण ड्रायव्हर आहेत, पण ड्रायव्हरचं काम न करता सगळं काम करतात. बोला कुठं जायचं?
चला
आणि भाऊजी आम्हाला मार्केटला घेऊन जात, काय ते तिथे खावायला काय देशील?
ठेव बस.
आणि इथं आमची कमिटी बसलेली आहे काहीतरी. हलूच खाता.
काय सांगू शकत नाही कारण की खूप भूक लागली आम्हाला, कंट्रोल नाही होत, काय करू समजत नाही.
काय बोल, <laughs> काय करशील सांग.
सकाळी खाल्लेली, सकाळी भेटलेली बर्फी बॅगेत ठेवली आणि इथं 3 वाजता बसल्यानंतर खाल्ली. का तर आंघोळ नव्हती केली.
शब्द दिलेला तुला
असं आमचं दर्शन.
काय करणार आपल्या इथं काढून ठेव.
या.
मी बरोबर करू ना,
ठाकरे साहेब नाराज आहेत सीटा पाडल्यामुळे सगळ्या.
मी पाऊस
नाही पाऊस.
अरे माशी हागले असेल मावशी.
<laughs> आणि इकडे मला बोलवलेलं आहे. आणि आमचे बलदादा झोपलेले आहेत. ही सगळी आमची नवीन कंपनी आहे, पहिल्यांदा आलं पण त्यांच्या आज हवा सगळ्यांची हवा टाईट.
मी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आलेलो आहे.
आज चेशी बेंड झाल्या ना सगळ्यांच्या.
होती धावर होतो.
रोनाल्डो भाई ऐकलं नाही.
आणि सध्याचा किंग मेकर, शिर्की गावचा किंग मेकर बिट्टू बिट्टू तेजस पाटील.
कपडे बघा कसलं एकदम लावलं कडक आहे.
दादा रोज टाकतेच कराय ब्लॉग.
अरे ऐकलं बघा रे,
राहू दे, हळू हळू त्याला ना, तू नको करू का, हलू नको ना, बरोबर आता करू
दिसालतच नाही तू. मग बघा
सागर.
त्याला ना अजून करू.
थांब इकडून बघू दे.
थांब तुझ्या राहू दे.
दाखव दादूच आहे. बघा तेलांना काढते म्हणून.
आमचं पण घ्या.
काय बनवतो आज जेवायला? भात,
भात डाल भाजी, चवली बटाट्याची भाजी.
हा.
पोरे आले पालखीला, बोरीची पोरे आले पालखीला, पोरे आले पालखीला, पोरे आले पालखीला, पोरे आले पालखीला, पोरे आले पालखीला.
वाटले.
साईबाबाच्या येणं लागले मला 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 चला.
अरे माझ्या काना, माझ्या काना,
माझ्या काना, ये काना, माझ्या काना, माझ्या काना येते माझ्या माझ्या काना येते माझ्या.